नमस्कार शेतकरी मित्रांनो, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार सव्वीस या वर्षात आपण जर mahadbt पोर्टलवरून सिंचन साधने सुविधा या घटकांतर्गत ठिबक सिंचन या बाबीकरता अर्ज सादर करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की बऱ्याच वेळा अपुऱ्या माहितीमुळे आपण चुकीच्या घटकासाठी अर्ज सादर करतो आणि त्यामुळे आपल्याला मिळणारं अनुदान हे सुद्धा कमी मिळू शकतं किंवा ज्या घटकाची आपल्याला आवश्यकता आहे त्या घटकासाठी अर्ज न सादर करता आपण वेगळ्याच घटकासाठी अर्ज सादर करतो. तर बघा, या ठिकाणी जर तुम्ही ठिबक सिंचन या घटकाकरता अर्ज सादर करणार असाल तर हा व्हिडिओ आवर्जून बघा. बघा मित्रांनो, जेव्हा आपण पोर्टलवरती लॉग इन करतो त्यानंतर आपल्याला हा अर्ज सादर करताना ठिबक सिंचन यामध्ये दोन प्रणाली दिसतात, ज्यामध्ये इनलाईन प्रणाली आणि ऑनलाईन प्रणाली. आता हे इनलाईन आणि ऑनलाईन नेमकं काय आहे ते सुद्धा आपण समजून घेऊया. त्यानंतर इनलाईन आणि ऑनलाईन या वेगवेगळ्या प्रणालीकरता अनुदान किती असेल ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण mahadbt पोर्टलवरनं अर्ज सादर करतो त्यावेळेस इनलाईन आणि ऑनलाईन असे दोन प्रकार आपल्याला दिसतात. आता ऑनलाईन ड्रीप म्हणजे काय, तर बघा या ठिकाणी जे लॅटरल असतात ज्याला आपण पाईप म्हणू शकतो, त्या पाईपच्या बाहेरच्या बाजूनी ड्रिपर जोडलेले असतात आणि आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी आपण छिद्र पाडू शकतो आणि ड्रिपर कनेक्ट करू शकतो. तर हे सरळ भाषेत ऑनलाईन प्रणाली आहे. आता हे वापरतात कधी, तर जेव्हा आपल्या लागवडीचं अंतर हे खूप जास्त असेल किंवा आपल्याला फळझाडांची लागवड करायची असेल ज्यामध्ये डाळिंब असतील, संत्रा असेल, आंबा असेल. आता या फळझाडांच्या लागवडीचं अंतर जे आहे ते खूप जास्त असतं, दहा मी दहा फूट, पंधरा फूट, वीस फूट अशा प्रकारचं असू शकतं. त्यावेळेस आपण ऑनलाईन ड्रीप वापरू शकता. त्यानंतर जे लागवडीचं अंतर आहे हे कमी जास्त असेल, म्हणजे एकसारखं अंतर नसेल, त्यावेळेस सुद्धा आपण हे वापरू शकता. आणि तिसरं म्हणजे जर तुम्हाला ड्रिपरची संख्या कमी जास्त करायची असेल, जागा बदलायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे ऑनलाईन ड्रीप वापरू शकता. आता ऑनलाईन ड्रीप नेमकी कशा प्रकारची असते, दिसते कशी, हे आपण बघूया. बघा, त्या अशा प्रकारच्या लॅटरल असतात, लॅटरललाच आपण मराठीमध्ये पाईप सुद्धा म्हणू शकतो. तर यांची जी साईज असते म्हणजे व्यास असतो तो सोळा एम एम किंवा वीस एम एम या प्रकारचा असू शकतो. आता या लॅटरलला हे जे ड्रिपर आहे हे ब्ल्यू कलरमध्ये दिसते आपल्याला, हे अशा प्रकारे ह्या लॅटरलला होल पाडून त्या ठिकाणी ड्रिपर कनेक्ट केलं जातं आणि आपल्या पिकाच्या बुडाशी आपण त्या ठिकाणी पाणी देऊ शकतो. आता यामध्ये वेगवेगळ्या घटकांचा समावेश आहे, जसे फिल्टर असतील, स्क्रीन फिल्टर, डिस्क फिल्टर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कनेक्टिव्हिटी त्या ठिकाणी आहेत. आता मित्रांनो, आपल्याला मिळणारं अनुदान जे आहे ते लागवडीच्या अंतरावर आणि आपल्या क्षेत्रावर डिपेंड करतं. तर बघा, या ठिकाणी हा चार्ट दिलेला आहे, यामध्ये अंतर मीटरमध्ये दिलेलं आहे. तर हे अंतर जे आहे लागवडीचं अंतर आहे, म्हणजे आपण जेव्हा फळबाग लावतो तेव्हा आपल्या झाडांमधील जे अंतर आहे ते मीटरमध्ये असतं. यामध्ये तीन बाय तीन मीटरवरती आपण लागवड करतो किंवा नऊ बाय नऊ मीटर किंवा आठ बाय आठ मीटर. तर या लागवडीचं अंतर, त्यानंतर आपलं क्षेत्र, जर आपलं क्षेत्र एक एकर असेल म्हणजे पॉईंट फोर हेक्टर, एक हेक्टर असेल म्हणजे अडीच एकर, तर यानुसार सुद्धा आपलं जे मिळणारं अनुदान आहे ते बदलत असतं. तर या ठिकाणी आपण या स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढू शकता आणि त्या ठिकाणी तुम्हाला मिळणारं अनुदान किती असेल याचा अंदाज काढू शकता. आता या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन प्रणाली या घटकाबद्दल माहिती घेतलेली आहे. समोरच्या व्हिडिओमध्ये इनलाईन प्रणाली कशाला म्हणतात आणि त्यावरती मिळणारं अनुदान किती असतं याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.